विधानसभेत अमितलाही उमेदवारी, आदित्य समोर मनसेचं आव्हान आहे का असा समोर असा सवाल उपस्थित होतोय. कारण जातीवादाला एकटे शरद पवार जबाबदार असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरे यांनी विधानसभेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. विधानसभेत अमितलाही उमेदवारी देणार असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आता मनसेने आदित्य समोर आव्हान उभं करण्याचं ठरवलंय का असा सवाल उपस्थित होतोय. आणि दुसरीकडे राज ठाकरे यांनी बोलताना हे वक्तव्य केलेलं आहे की जातीवादाला एकटे शरद पवार जबाबदार आहेत. राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा शरद पवारांना लक्ष्य केलंय. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींचीही राज ठाकरे भेट घेणार आहेत अशी माहिती राज ठाकरे यांनी नागपुरात बोलताना दिली आहे. राज ठाकरे हे विदर्भ दौऱ्यावर आहेत आणि नागपुरात त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी विधानसभेबाबत एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. विधानसभेत अमितलाही उमेदवारी देणार असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा महाराष्ट्र हा ह्याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.